ठाकरे या पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मिळून आम्ही सर्व शिवसैनिकांचा मेळावा लावलेला आहे. ते मेळावा असणार आहे निर्मिती लॉन्स येथे सैफुल परिसरामध्ये असणार आहे. येत्या बारा तारखेला गुरुवारी पाच वाजता असणार आहे. त्यासोबत माझं संपर्क कार्यालय म्हणजे अमर रतिकांत पाटील जिल्हा प्रमुख यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे लोकप्रिय हॉटेल समोर जुळे सोलापूर येथे. आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं सर्व नागरिक, बंधू भगिनी, शिवसैनिक जिल्ह्यातून सर्वांना मी निमंत्रण करत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा असं सर्वांना विनंती करत आहे मी आज या ठिकाणी.
साधारण किती शिवसैनिक उपस्थित राहतील असं वाटतं?
या कार्यक्रमाला साधारण पाच हजार शिवसैनिक उपस्थित असणार आहेत. जिल्ह्यातून सर्व ठिकाणी येऊन येणार आहेत आणि भव्य मेळावा असणार आहे शिवसैनिकांचा. या या कार्यक्रम प्रसंगी आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकळे साहेब देखील असणार आहेत उपस्थित आणि आमचे मुलुंड मैदानी तोफ सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांचं प्रमुख मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमामध्ये.